एस.टी. बसमध्ये प्रवास करताना महिलेचे 1.5 लाखाचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी चोरले. एस.टी. बसची धाव वणी पोलीस स्टेशनला. एस.टी. बसमध्ये बसलेल्या सर्व प्रवाशांची तपासणी झाली. सध्या लग्नाचा हंगाम सुरू आहेत. यामध्ये प्रवासी एसटी बसने प्रवास करीत आहे. यात बसस्थानक परिसरात व एसटी बसमध्ये गर्दीचा फायदा घेऊन प्रवासी महिलांचे सोन्याच्या दागीवर तसेच पुरुष प्रवाशांच्या खिशावर हात फिरवण्याचा काम सध्या खूप जोरावर सुरू झाले आहेत. वणी बसस्थानक परिसरात किंवा एसटी बसमध्ये चोराचा मोठ्या प्रमाणात धुमाकूळ सुरू आहे. असाच प्रकार आज दिनांक मे 20ला वरोरा वणी एसटी बस क्रमांक MH 07 C 9325 या एसटी बसमध्ये येरेकर परिवार वरोरा येथून बसले. एसटी बसने धाव घेतला. यातच महिलेच्या हँडबॅगमधून सोन्याच्या 1 तोळ्याची चैन, सोन्याची अर्धा तोळ्याचे दोन अंगुठिया व 5000 रुपये असलेली छोटी पास अज्ञात चोरट्याने चोरल्याचे लक्षात आले. त्याचवेळी महिलेने ओरडणं सुरू केले व एसटी बस ड्रायव्हरने न थांबता तशी का तशी एसटी बस वणी पोलीस स्टेशनला आणली. घटनाक्रम वणी पोलीस स्टेशनला सांगण्यात आले व त्याचवेळी वणी पोलिसांनी व महिला पोलिसांनी सर्व प्रवाशांचे तपासणी केली. या तपासणीत चोरीला गेलेले 1.5 लाखाची सोन्याचे दागिने व 5000 रुपये मुद्देमाल मिळाले नाहीत व फिर्यादीने वणी पोलीस स्टेशनला अज्ञात चोराने सोन्याचे दागिने चोरी केल्याची माहिती दिली व पुढील तपास वणी पोलीस स्टेशन करीत आहे.